Hi friends, welcome to My Dvija. गरोदरपणात थायरॉईड डिटेक्ट झालंय का, किंवा तुम्हाला गरोदरपणाच्या आधी थायरॉईड आहे का? थायरॉईड आणि प्रेग्नन्सी याबद्दलच्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. बाय the way, जर तुम्हाला थायरॉईड असेल तर तुम्हाला या व्हिडिओची सिरीज बघायची गरज आहे. आपण 2 ते 3 वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये सगळं डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे. आत्ता महत्त्वाची एक गोष्ट जाणून घ्या, थायरॉईड म्हणजे काय? ही एक ग्लँड असते किंवा ग्रंथी असते जी तुमच्या इथे सेंटरला लोकेटेड आहे. छोट्याशा बटरफ्लाय किंवा फुलपाखरासारखी ती ग्रंथी दिसते, ज्याला आपण म्हणतो थायरॉईड ग्लँड. आता थायरॉईड ग्लँड म्हणजे काय? याच्यातून 2 हॉर्मोन रिलीज होतात, T3, T4. खूप डिटेलमध्ये तुम्हाला नाही कळलं तरी चालेल, पण हे जे 2 हॉर्मोन आहेत, एक आहे T3 आणि एक आहे T4. याचं शरीरात भरपूर काम आहे. म्हणजे तुमचं वजन किती असेल, तुम्हाला भूक किती लागेल, तुमचे केस गळणार की नाही गळणार, तुमचं वजन पटापटा वाढेल की पटापटा कमी होईल, तुम्हाला खूप गरम होईल की तुम्हाला खूप थंडी वाजेल, तुमचं हिमोग्लोबिन, तुमचं डायबिटीज, तुमची ब्लड शुगर लेवल्स, तुम्हाला खूप आळशी असल्यासारखं वाटेल का आळशी असल्यासारखं नाही वाटणार, मला खूप जास्त अंग दुखतंय किंवा खूप जास्त क्रॅम्पिंग येत आहे, या सगळ्याचं कंट्रोल हा करतो. त्यामुळे थायरॉईड हा किती महत्त्वाचा आहे हा तुम्हाला कळेल. पण हा नॉर्मल माणसासाठी पण तेवढाच महत्त्वाचा आहे, पण गरोदर बाईसाठी हा जास्त महत्त्वाचा काय? दोन महत्त्वाच्या कारणांसाठी. कारण गरोदर बाईच्या पोटाच्या आतमध्ये एक छोटंसं बाळ जे वाढतंय त्या बाळाची पण थायरॉईडची रिक्वायरमेंट आहे. तर त्या बाळाला जे थायरॉईड लागतं ते पण आईनेच रिलीज करायचं आहे. म्हणून आईला 50% जास्त थायरॉईड प्रोड्यूस करावं लागतं, स्पेशली जेव्हा ती प्रेग्नंट आहे. जर गरोदरपणात तुम्ही थायरॉईड ऑलरेडी असेल आणि तुम्ही प्रेग्नन्सीत थायरॉईडकडे दुर्लक्ष केलं तर त्यामुळे प्रेग्नन्सीत काय काय कॉम्प्लिकेशन येऊ शकतात? अनिमिया, म्हणजे तुमचं हिमोग्लोबिन कॉन्स्टंटली ड्रॉप होणं, त्यांनी बाळाला पण रिस्क, तुम्हाला पण रिस्क. दुसरी गोष्ट, अर्ली डिलिव्हरी किंवा मिसकॅरेज, पिल्लूची अर्ली डिलिव्हरी होऊ शकते. कधी कधी बाळाला पोटाच्या आतमध्ये दुखापत होऊ शकते आणि बाळ माईट बी प्रॉपरली जन्माला नाही येणार. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आईला भरपूर क्रॅम्प येणं आणि भरपूर बॉडी पेन जाणवणं. चौथी महत्त्वाची गोष्ट, खूप जास्त हेअरफॉल. पाचवी, प्री एक्लम्शिया. प्री एक्लम्शिया म्हणजे काय? ह्याच्यामुळे तुमचं ब्लड प्रेशर पण कंट्रोलमध्ये राहतं आहे, पण जर तुम्ही थायरॉईडकडे दुर्लक्ष केलं तर ते ब्लड प्रेशर वाढवायला सुरुवात करते. सहावी, तुमचे शुगर लेवल्स वाढल्यामुळे तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये जस्टेशनल डायबिटीज डिटेक्ट होऊ शकतो. पुढची महत्त्वाची गोष्ट, तुमच्या बाळाला एखादा न्यूरोलॉजिकल डिफेक्ट होऊ शकतो. आणि शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुमचं वजन बदाबदा वाढू शकतं. म्हणजे मी तेवढं खात नाही आहे पण माझं वजन खूप पटापट वाढतंय. म्हणून जर तुमच्यापैकी कोणीही प्रेग्नंट असाल आणि तुम्हाला ऑलरेडी थायरॉईड असेल तर प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला सारखं सारखं तुमचं थायरॉईड चेक करायचं आहे, जेणेकरून तुमच्या थायरॉईडचं जे डोसेज आहे, म्हणजे जो औषध आहे तो डोसेज डॉक्टर तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे ॲडजस्ट करू शकतो आणि त्या गोष्टीवरती काम होऊ शकतं. घरच्या घरी बसल्या बसल्या 3 महिने झाले, 5 महिने झाले, मी औषध वाढवू का, औषध कमी करू का, असा कोणताही स्टंट मारायचा नाही, कारण हे प्रेग्नन्सीमध्ये अलाउड नाही आहे. आता जाणून घेऊयात या हायपोथायरॉइड किंवा हायपरथायरॉइड हे काय असतं. की एखाद्याचं ना हे जे थायरॉइड आहे ते कमी प्रोड्यूस होतं, मग त्याला म्हणतात हायपोथायरॉइडिझम, म्हणजे तिचं थायरॉइड ना कमी काम करतं. काही जणांमध्ये हे ना जास्त प्रोड्यूस होतं, त्याला म्हणतात हायपरथायरॉइडिझम, म्हणजे हे ना जरा जास्त प्रोड्यूस करते म्हणून जास्त काम करते. सो ज्याला हायपरथायरॉइडिझम आहे त्याचं वेट कमी होतो, त्यांना ना खूप जास्त गरम होतो. ह्या गोष्टींमुळे अर्ली मिसकॅरेज किंवा हाय ब्लड प्रेशरमुळे बाळाला त्रास, हे त्रास होण्याचे चान्सेस जास्त आहेत. कम्पॅरेटिव्हली हायपो म्हणजे जर तुम्हाला थायरॉइड कमी प्रोड्यूस होत असेल तर तुम्हाला अनिमिया, बाळाचे ग्रोथ रिलेटेड चॅलेंजेस, कधीकधी बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट नाही होणं किंवा बाळाची प्रॉपर वाढ नाही होणं, ह्या गोष्टी जाणवू शकतात. बाय the way, तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगते, पहिल्या 3 महिन्यात मिसकॅरेज होणं किंवा पहिल्या 3 महिन्यात रिकरंट म्हणजे 2-3 प्रेग्नन्सीज कंटिन्यू नाही राहिला, याचं एक खूप महत्त्वाचं कारण निग्लेक्टेड थायरॉइड असू शकतो. म्हणजे कुठेतरी आपण थायरॉइडकडे दुर्लक्ष करतो. हायपोथायरॉइडचा जो कंट्रोल आहे तो मेंदूत कुठेतरी असतो. त्यामुळे तुम्हाला लोकांना एक गोष्ट जाणून घ्यायची आहे, थायरॉइड माझ्यामुळे आहे का, मलाच का झालं, मी काही लक्ष नाही देणार, मी किती हेल्दी खाते, याचा काही संबंध नाही. It's a metabolic disorder. म्हणजे तुम्ही स्वतःहून थायरॉइडला आणू पण नाही शकत आणि घालवू पण नाही शकत. पण येस, जर तुम्ही थायरॉइड रिलेटेड स्वतःची काळजी घेतली तर तुम्ही थायरॉइडला प्रॉपर फंक्शन करायला लावू शकता. तुम्ही थायरॉइडची जी गोळी आहे तुमचा तो डोस कमी करू शकता आणि हळूहळू जर तुम्ही 3 ते 4 महिने एक डिसिप्लिन पाळला तर तुमच्या थायरॉइडचे साईड इफेक्ट तुमच्या बॉडीवरती कमी होऊ शकतात. शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट, खूप साऱ्या जणांना असं वाटतं की थायरॉइड असल्यामुळे मला ब्रेस्ट मिल्क नाही येणार का, मी ब्रेस्ट फिडिंग नाही करू शकत का? हे पूर्णतः मिथ आहे. थायरॉइड जे कंट्रोल्ड आहे, माईट बी औषधांनी कंट्रोल आहे किंवा व्यायामाने कंट्रोल्ड आहे, तर तुमची प्रेग्नन्सी, तुमची डिलेवरी आणि तुमची पोस्टपार्टम फेज ही अगदी बाकीच्या बायकांसारखी असते, जशी ती नॉर्मली असायला पाहिजे. पण येस, जर तुम्हाला प्रेग्नन्सी थायरॉइड कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल तर योग्य डाएट, योग्य प्राणायाम, योग्य व्यायाम, योग्य योगिक प्रॅक्टिसेस याची तुम्हाला अतिशय जास्त गरज आहे. तर तुम्हाला ही सगळी सिरीज बघणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, जी आपण My Dvija Marathi यूट्यूब चॅनलवरती करतोय, म्हणून बघत राहा. शेवटची गोष्ट, जर तुमच्यापैकी कोणालाही आमच्याबरोबर प्रेग्नन्सी, गर्भसंस्कार, प्रेग्नन्सी फिटनेस, व्यायाम करायचं असेल तर तुम्ही लोक आम्हाला जॉईन होऊ शकता ऑन www.mydvija.com. तिथल्या कोर्सेस सेक्शनमध्ये प्रेग्नन्सी फिटनेस, गर्भसंस्कार, लेबर प्रिपरेशन. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला गोष्टी माहिती आहेत ना तेव्हा त्याच्यावरती काम करणं खूप सोपं असतं. सो बी अवेअर आणि थायरॉईडकडे दुर्लक्ष करायचं नाही आहे, आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे, म्हणून लक्षात.